हाय, हॅलो, नमस्कार. मी नयना, माझ्या nayana's vlogs Marathi मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. आज आमच्या आर्यनच्या शाळेत शिवकालीन पोशाख करून जायचा होता. मग काय, आमचा मावळा तर तयारच. त्यासाठी आम्ही सकाळी लवकर उठून घरातली सर्व कामं आवरली आणि पृथ्वी आणि मी दोघांनी मिळून आर्यनला छान तयार केलं. आमच्या दुकानात अशा माळा भेटतातच म्हणून त्यालाही ती घालायला दिली. आमच्या वेळेस तर शाळेत सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट हाच मोठा उत्सव असायचा. आजकालच्या शाळेतून प्रत्येक महिन्याला असे प्रोग्राम केले जातात, ते पण छानच आहेत. त्यानंतर आर्यन छान तयार झाला आणि आम्ही मिसळपावचा नाश्ता केला. दुपारी घरातील सर्व कामं आवरली आणि मी गेले आमच्या चौकात असणाऱ्या कदम कॉम्प्लेक्स मधील चार्मिंग ब्युटी पार्लर मध्ये. हे ब्युटी पार्लर उचगावच्याच बस स्टॉपला कदम कॉम्प्लेक्स मध्ये आहे. येथे तुम्हाला hair spa, bridal makeup, hair colour, hair cut, party makeup, straightening, facial आणि अदर सर्व्हिस सुद्धा भेटतील. तर आज मला यात्रेनिमित्त हेअर वॉश करायचा होता, म्हणूनच मी पार्लर मध्ये गेले. आपण लेडीज रोजच्या धकाधकीच्या जीवनात सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्या कुटुंबाच्या घरच्या कामात इतक्या व्यस्त असतो की आपण स्वतःसाठी टाइम काढत नाही. मग आपल्याला केस गळणे, तुटणे, न वाढणे असे प्रॉब्लेम सुरू होतात. म्हणून निदान महिन्यातून एकदा तरी अशी हेअर स्पा किंवा असा साधा वॉश तरी करून घेतला पाहिजे. आपण आपल्या चेहऱ्याची तर काळजी घेतो, पण केस ही आपल्या सौंदर्यात भर टाकणारा घटक आहे. त्यामुळे केसांची काळजी घेतलीच पाहिजे. जरी आपण आठवड्यातून दोन वेळा घरी केस धुत असलो तरी अशी काळजी आणि अशा प्रकारे केस घरी धुतले जात नाहीत. म्हणून निदान महिन्यातून एकदा तरी केस अशा प्रकारे पार्लरमध्ये जाऊन धुतले पाहिजेत किंवा हेअर स्पा करून घेतला पाहिजे. स्पा मध्ये आपल्याला खूप छान मसाज दिला जातो. त्यानंतर हेअर मास्क लावलं जातं, स्टीम दिली जाते, ज्यामुळे हीटमुळे ते मास्क केसांच्या आतपर्यंत पोहोचतं. गुंतलेले, फाटे फुटलेले, नीरस केस कुणाला आवडतात? सर्वांनाच केस लांब आणि हेल्दी असतील तर एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो. अशा प्रकारे घरी केस धुवूनच होत नाहीत, म्हणून निदान रिलॅक्स होण्यासाठी का असेना महिन्यातून एकदा तरी या पद्धतीनं केस धुवून बघा. खरंच मनाला शांतता वाटेल, खूप रिलॅक्स वाटतंय. या जीवनात आपण सगळ्यांचं करत असतो, पण आपल्यासाठी आपल्याकडे वेळच नसतोय. त्यामुळे आपण एखादा दिवस आपल्यासाठी असा निवांत काढणं गरजेचं आहे. मग गावची जत्रा असे ना का काही घरचं फंक्शन, मी लगेच या भाभींकडे येते. मग त्या मला अशी छान हेअर ट्रीटमेंट देतात आणि मग काय, केसांबरोबर मनालाही खूप हलकं वाटतं. कधी कधी अशी ट्रीटमेंट घेतली पाहिजेत. सगळी कामं आणि धावपळ विसरून स्वतःसाठी जगता आलं पाहिजेत ना.
केस धुवून, कंडिशनर करून, चांगले सुकवून आणि नंतर स्ट्रेटनिंगही करून माझ्या केसांचा हा छान लुक तयार झाला. यात्रेची तर खूप धावपळ सुरू होती, तरी पण मुलांना दोन तास अभ्यासाला देणं खरंच खूप गरजेचं आहे. पृथ्वीचा अभ्यास संपल्यानंतर पृथ्वी आपला वेळ शाळेतील दिलेली चित्र काढण्यात घालवतो. आर्यनचा अभ्यास संपलेला म्हणून तोही विमानासोबत खेळत होता. त्याचा हा कागदी विमानांचा खेळ त्याला खूपच आवडतो. उद्या होणाऱ्या यात्रेची तर खूपच धावपळ सुरू होती. त्यासाठी हा उंड्याचं पीठ भिजवलेलं. या यात्रेला उंडा आणि भाकरी हाच मानाचा नैवेद्य असतो. चुलीवर उंडा बनवायचा म्हणून मी या भांड्याला मातीचा बूडही देऊन घेतला आणि त्याच भांड्यात तेल ओतून घेऊन त्यामध्ये जे भिजवलेलं उंड्याचं पीठ होतं तेही घातलं. तर तुम्हाला या उंड्याची रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुमच्यासाठी ती रेसिपी लवकरच घेऊन येईन. आणि त्यानंतर चुलीवर हे भांड ठेवून दिलं. चुलीमध्ये खूपच रसरशीत छान इंगळ तयार झालेले. आणि अशा प्रकारे जर आपल्याला उंडा बनवायचा असेल तर त्याला खाली आणि वर या प्रकारे विंगळ घालावे लागतात, त्यामुळे तो खूपच छान तयार होतो. आमची ही पाठीमागची चूल आणि बाहेर असणारी खूप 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 थंडी इथं बसल्यावर खूपच छान वाटत होतं. उंड्याची तयारी झाली, पण उद्या आता यात्रेमध्ये काय घालायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न. आम्हा बायकांकडे कितीही साड्या असल्या तरी असा एखादा प्रोग्राम आला की आपण सारं कपाटच मोकळं करतो. ठेवणीतल्या रोजच्या सगळ्या साड्यांमधून एक साडी निवडायचं म्हणजे आमच्या समोर एक स्पर्धाच असते. मी आता माझी साडी निवडते, पण तुम्ही हा ब्लॉग बघितला तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि मी उद्या यात्रेमध्ये कोणती साडी घालणार आहे, आम्ही यात्रेत काय काय केलं, कोणते कोणते पदार्थ घेऊन गेलेलो, त्यानंतर मी जो उंडा घातलाय तोही कसा झाला हे जर बघायचं असेल तर उद्याचाही ब्लॉग बघा. आणि आजचा ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, धन्यवाद.